नमस्कार मित्रांनो, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. सो मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये ॲक्च्युली सांगायचं म्हटल्यावर हा ब्लॉग दुसरा आहे. दुसरा ब्लॉग कोणता, तर मागचा तुम्ही माझा हा ब्लॉग बघितला असेल, चला जाऊ नाटकाला. ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला नाटकं दाखवलेत, नाटकांच्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या होत्या थोड्याफार, मे बी मला असं आठवते. आज एक नाटक आहे, म्हणजे आजसुद्धा नाटकं आहेत. काल नाटकं होती, सरांची होती दोन नाटकं, सो त्यांची नाटकं वगैरे झाली. आता हे नाटकं वगैरे मी जे काय बोलतोय हे काय आहे, सो कॅपिटल वन हे बेळगावची एक संस्था आहे, एक सोसायटी आहे. त्यांनी दरवर्षी नाट्यस्पर्धा करवतात, drama competition दरवर्षी करवतात. आजचं हे वर्ष त्यांचं 13वं वर्ष आहे. खूप आजूबाजूच्या परिसरातली सिटीतले नाट्यप्रेमी तिथं येऊन आपले नाट्य कला दाखवतात. जसे गोवा, कोल्हापूर, पुणे, मुंबई अशा अनेक ठिकाणांना त्यांनी बेळगावमध्ये येतात. ही एक प्रकारचा आपल्यासारख्या बेळगावकरांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. सो काल मी ते नाटकं काही तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये टाकलेले आहेत. सो ह्या ब्लॉगमध्ये आणखी काही नाटकं आहेत ती मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आजच्या नाट्यस्पर्धेसाठी एक व्यक्ती अशी येणार आहे जी सिनेमा म्हणजे आपल्या मराठी इंडस्ट्रीतली खूप मोठी व्यक्तित्व महत्त्व आहे. त्यांचं नाव त्या आहेत वंदना गुप्ते मॅडम, जे मराठी इंडस्ट्रीतले खूप मोठे व्यक्तिमत्व आहेत, एक सिनियर कलाकार आहेत. त्यांनी अनेक नाटकं त्यांची फेमस आहेत. आणि रिसेंटली जर तुम्हाला एक मूवी सांगायची म्हटल्यावर बाई पण भारी देवा ह्या मूवीमध्ये त्यांनी पार्ट केला आहे. सो आज दुसरा दिवस मित्रांनो नाटकाचा. आज एक नाटक आहे. काल दोन नाटकं झाली. रात्री 12 वाजले सगळं उरकून व्हायला. 12ला म्हणल्यावर 1लाच गेलो घरी. व्हिडिओ केलो नाही मी, टाईम भेटला नाही थोडक्यात. आजचा दुसरा दिवस. तो आजच्या दिवसामध्ये तुम्हाला काय काय होतंय तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दिसेल.
तिच्या मनापर्यंत पोहोचता येत नाही. अगं त्या दिवशी मी तिला दारू पिण्यापासून थांबवलं असतं, वेळ प्रसंगी मारलंही असतं, ती थांबली असती. पण आपल्या माघारी ह्या सगळ्या गोष्टी करायला तिला एक ठळक कारण मिळालं असतं, ज्यात ती आपल्यापासून कायमची अबोल झाली असती.
नजरेवर झोप आलेल्या ते साल्यांच्या. खाऊन खाऊन स्वप्न बघतात साले.
हा, कोल्ड कॉफी, गरम हॉट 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 कॉफी करतो. पिऊ काय होतं? पिऊ पिऊ काय होतं?
जबरदस्त शिव्या दिल्या की तिला घरी शिव्या द्यायची सवय असावी. ती सवय आपल्या अंगवळणी पडावी म्हणून घरी मी खूप शिव्या देत होते. तर तो एक अभ्यास होता माझा. तर ते मी आधी मुद्दाम सांगते कारण थोडंसं भाषा गावरान आहे. मेल्या मुडद्या, तुझ्या जिभेला पडलं किड, मला घराबाहेर काढा म्हणतो, तुला मर्याय पुढं कापला कोंबड्या. व प्रिन्सिपल का मुन्सिपल दम कुणाला देता व सोडतो म्हणून. अव सोडा, मी काय हातात बांगड्या नाही भरलेल्या. मोल मजुरी करेन, रस्त धाडीन, पण कोणाच्या तोंडाकडे नाही पाहणार, असल्यासाठी सोडतो म्हण. रामा लहान होता म्हणून मी तुमच्या घरी आले, तुम्ही जिंदगीला आधार दिला, समजा वरून जाऊ दे. लगीन लगीन लगीन, त्याच्यापासून काय खोळंबा झालाय बाई तुमचा.
मित्रांनो, फायनली मी घरी आलो आहे. सो माझे जे 2 दिवस होते त्या 2 दिवसाची आठवण मला खूप येते आता, <laughs> कारण की सगळे अरेंजमेंट करून मी आता आलो घरी. आता साधारण 11 वाजलेत. सो 2 दिवस खरंच खूप भारी गेले. ह्या 2 दिवसामध्ये मला अनेक नाटकं बघायला मिळाली आणि काही दिग्गजांना बघायला भेटलं. त्याचबरोबर सिनेमातले एक मोठी कलाकार वनिता मॅडमनासुद्धा मी भेटलो. त्याचबरोबर त्यांना बघण्याचं एक भाग्य मला भेटलं. ते आजचा दिवस आणि कालचा दिवस माझ्यासाठी खूप आठवणीचा आहे. मला असं वाटत होतं की उद्या परवासुद्धा आणि परत नाटकं असावी, त्या झोनमध्ये असणं मला खरंच खूप आवडतं. पण प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगून कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला. चला तर मित्रांनो, आपण भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.